आज मॅच रात्री आठ वाजता आहे तिसरी टी ट्वेंटी आणि म्हणून वेळ वाया घालवायचा नाहीये अप्रतिम हवा आहे हॅमिल्टन आम्ही आहोत आणि माझ्यासोबत आमची लँडलेडी लेडी मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग वे आर वी हेडिंग टू वे हेडिंग टू ब्लू स्प्रिंग्स विच इज वेर नॅ फ्रॉम हियर इन द कंट्री ब्युटिफुल कंट्री साईड ही आमची लँड लेडी आहे या घराची मालकीन ती आम्हाला सोबत आहे आणि हे बघा कार हायर केलेली आहे त्यामुळे आता चला चला वेळ का वाया घालवायचा नाही ब्लू स्प्रिंगला चला चला एक संवाद असा ड्राईव्ह करून आम्ही इथे ब्लू स्प्रिंगला आलेलो आहे त्यामुळे आता इकडे वॉक करायचा आहे चला आवाज ऐकू येतोय तुम्हाला 哇哦！Wow. काय निसर्ग आहे काय शांतता आहे काय इथल्या पाना फुलांचे रंग आहेत सगळंच इथलं सुंदर आहे निसर्गाची लयलूट किती सुंदर आहे बघा पाण्याचे निर्झर झरा हा सतत आमची साथ देतोय गर्द हिरवा निसर्ग या वॉकमध्ये सुद्धा मध्ये अशाच बसण्याच्या जागा ठेवल्या आहेत इतकंच नाही तर टॉयलेटसुद्धा आहेत सगळी सुविधा करून ठेवलेली आहे थे। काय अप्रतिम दिसतंय बघा डोळे जणू हिरवे आणि निळे झालेत माझे खळणारा प्रवाह ॲक्च्युअल ब्ल्यू स्प्रिंगच्या जवळ जातोय आपण आता हलूह कड़ा लगल है कि ब्लू स्प्रिंग्स मजे नक्की का माय गॉड का रंग है का निसर्ग है प्लॉथ ये अमेजिंग कलर्स।

ब्लू स्प्रिंग्जला येणं हे इतकं अप्रतिम ठरलेलं आहे जो मोकळा वेळ होता त्याचं सार्थकी लागलेलं ला आहे कारण हे सगळं वातावरण आणि हा सगळा पाण्याचा रंग अप्रतिम आहे अप्रतिम ब्लू स्प्रिंग्जला जरूर या ब्युटिफुल ब्लू स्प्रिंग्सची सफर अप्रतिम झालेली आहे मरुई अशा थँक्यू यू मौरीनला बांधलं पाहिजे तिचं वय ती सांगत नाही बहात्तर आहे बहात्तर मलाच लाज वाटते आमच्या बरोबरीने ती चाललेली आहे आणि ती अंदाज आहे आम्ही तीन तासामध्ये आठ ते दहा किलोमीटरचा हा वॉक केलाय पण दिस वॉज स्पार्ट ब्युटिफुल सो दिस इज अ स्मॉल टोकन फ्रॉम दिस इज दिस इज कॉल्ड बाकर वडी हा उड्यूज पॅले बाकरूक सुनोद नाम लिहिले ब्लू स्प्रिंग्स